नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादीष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गाड्यावर भेटतो ना तसाच समोसा तयार करून दाखवणार आहे. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण समोसाला लागणारे जे कोटिंग आहे ना त्याचे पीठ मळून घेऊया. तर इथे मी या वाटीने दीड वाटी मैदा घेतला आहे. हा मैदा मी स्वच्छ चाळूनही घेतला आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया. आणि इथे मी एक छोटा चमचा ओवा घेतला आहे. हा ओवा यामध्ये घालून घेते. ओवा घातल्यामुळे ते समोशाची कोटिंग असते ना एकदम खुसखुशीत असे तयार होते. जसं समोसा गाड्यावर भेटतो ना तशीच त्याला चवही येते. आता आपण हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये एक छोटी पळी तेल घालून घेते. थंडच तेल घेतलं आहे आणि हे तेल आपल्याला छान या पिठाला चोळून घ्यायचं आहे. तेलाचे प्रमाण जास्त घ्यायचे नाही, पिठाचा गोळा तयार होईल इतपतच घ्यायचा आहे. तेलाचे प्रमाण जर जास्त झाले तर समोसे असे तेलकट होतात. इथे मी पिठाला सर्व तेल चोळून घेतले आहे. हे पहा, याचा असा मुटका तयार होतो. तुम्ही तेलाऐवजी इथे तुपाचाही वापर करून घेऊ शकता. आता आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे आणि पीठ एकदम घट्ट असे मळायचे आहे. आता मी थोडे थोडे पाणी घालून हे पीठ मळून घेते एकदम घट्ट असे. तुम्ही जर पीठ असे घट्ट नाही मळले तर ते समोशाची कोटिंग आहे ना ते व्यवस्थित येणार नाही आणि समोसेही फुटतील तेलामध्ये. त्यामुळे आपल्याला पीठ एकदम घट्ट मळायचं आहे. हे पहा, इथे मी एकदम घट्ट असा गोळा मळून घेतला आहे. याला आपण दोन मिनिटं आणखीन असेच मळून घेऊया म्हणजे छान एकजीव होईल. इथे आपला एकदम घट्ट असा गोळा मळून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हा गोळा पंधरा मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊया आणि समोशासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. इथे मी मसाला भाजण्यासाठी पॅन गरम करून घेतला आहे. आपण हा मसाला तयार करून घेणार आहोत. चला तर मग आता पॅन ही छान गरम झाले आहे. इथे मी एक चमचा जिरे घेतले आहे.
दीड चमचा धने घेतले आहेत आणि एक चमचा बडीशेप घेतली आहे, कच्चीच आहे ही बडीशेप. हे सर्व जिन्नस आपण थोडे गरम करून घेऊया, म्हणजे काय होईल, हे मिक्सरला बारीक करताना पटकन बारीक होतील. एक मिनिट झालेले आहेत आणि मसाले छान गरम झाले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे मसाले आपण थंड करून घेऊया, कारण याची आपल्याला पूड तयार करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. इथे आपले हे मसाले थंड झाले आहेत. आता इथे मी अद्रक घेतले आहे आणि तीन चार हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया आणि पाणी न घालताच हे मिक्सरला छान फिरवून घेऊया. तर इथे मी हा मसाला बारीक करून घेतला आहे. जास्त बारीकही करायचा नाही, असा ओबडधोबडच करायचा आहे. आता आपण समोस्यासाठी लागणारी भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आपल्याला तेल इथं फोडणीला कमीच वापरायचं आहे, जास्त तेलाचा वापर करायचा नाही. आता आपण तेल छान गरम होऊ देऊया. इथे मी तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी घातली आहे आणि मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये मी हा बारीक करून घेतलेला मसाला घालून घेते. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. आणि इथे मी चार ते पाच कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, तीही यामध्ये घालून घेते. ऑप्शनल आहे कढीपत्ता घालणे. आणि हा मसाला आपण स्लो गॅसवर एक मिनिट छान भाजून घेऊया. मसाला बारीक करताना आपण यामध्ये पाणी वापरले नाही, त्यामुळे हा मसाला जळू शकतो. त्यामुळे स्लो गॅसवरच मसाला एक मिनिट भाजून घेऊया आपण. एक मिनिट झालेले आहेत आणि मसालाही छान भाजला आहे, अजिबात पॅनला चिकटला नाही. हे पहा. आता आपण यामध्ये थोडीशी हळदी पावडर घालून घेऊया, याने रंग सुरेख येईल हळदी पावडरने. आणि अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. हे दोन्हीही जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये मटार घालून घ्यायचा आहे. इथे मी कच्चाच मटार घेतला आहे, तो यामध्ये घालून घेते आणि मटार छान मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. आपल्याला हा मटार दोन मिनिटं असा वाफवूनही घ्यायचा आहे. तुम्ही हा मटार असा बॉईल ही करून घेऊ शकता. आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते. बटाट्याचे आणि मसाल्याचे दोन्हीही मिळून मी मीठ एकदमच घातले आहे. आता मीठ छान मिक्स करून घेऊया आपण. आता यामध्ये मी दोन छोटे चमचे पाणी घालून घेते, कारण आपल्याला मटार वाफवून घ्यायचा आहे. हे पहा, आणि छान मिक्स करून घेऊया.
आणि यावरती मी झाकण ठेवून पाच मिनिटं हा मटार छान वाफवून घेते. पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. हे पहा, मस्त वाफ निघली आहे आणि मटारही छान शिजला आहे. आता आपल्याला यामध्ये बटाटा घालायचा आहे. इथे मी चार बटाटे उकडवून घेतले होते. अर्धा तास झाला बटाटा उकडवून ठेवला होता आणि हा बटाटा मी हातानेच मॅश केला आहे. हाताने मॅश केल्यामुळे बटाट्याच्या भाजीला आपल्या टेक्स्चर छान येईल आणि गाड्यावर भेटतो ना तसा समोसा तयार होईल. कट करायचा नाही किंवा किसायचाही नाही हा बटाटा. आता हा बटाटा यामध्ये घालून घेऊया आपण. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे पहा, मसाला बटाट्याला छान कोट झाला आहे. आता यामध्ये मी एक चमचा आमचूर पावडर घेतली आहे, ती घालून घेते, याने चव छान येईल. आता ही आमचूर पावडर ही आपण छान मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर एका लिंबाचा रस तुम्ही घालू शकता, त्यामुळे चटपटी तशी चव येते याला. मस्त कलर आला आहे मसाल्याला आपल्या. हे पहा, आता यावरती मी झाकण ठेवते आणि दोन मिनिटं हा बटाटा छान वाफवून घेते. म्हणजे काय होईल, मसाल्याचा फ्लेवर बटाट्यामध्ये छान उतरेल. दोन मिनिटं झालेले आहेत. आता छान वाफ बसली आहे बटाट्याला. हे पहा, आता वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे एकदा मिक्स करून घेऊया. मस्त. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे बटाटे आपण थंड करून घेऊया. इथे आपले पीठ छान सेट झाले आहे. पहा, मी आणखीन एकदा याला छान मळून घेते. अजिबात पातळ झाले नाही, एकदम घट्टच गोळा राहिला आहे. आता आपण हा गोळा काढून घेऊया. याचे आपल्याला एकसारखे भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे समोसे ही छान एकसारखे तयार होतील. चपातीला उंडा घेतो ना त्यापेक्षा छोटा उंडा घेणार आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार समोसे छोटे किंवा मोठे करू शकता. आता आपण या चाकूच्या साहाय्याने ही एकसारखे कट करून घेऊया. हे पहा, इथे आपले सात गोळे तयार झाले आहेत. आता बाजूला काढून घेते आणि यातील एक गोळा मी घेते. हे छान गोल करून घेऊया. हे पहा, मस्त. आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटताना आपण इथे तेलाचा किंवा पिठाचा वापर करणार नाही.
आणि ही जास्त पातळ ही लाटायची नाही, जास्त जर पातळ लाटली तर समोशाला असे बबल येतील. हे पहा, इथे आपले हे चपाती लाटून तयार आहे. असे उभट थोडा आकार द्यायचा आहे याला मस्त. आता आपण हे कट करून घेऊया. याचे आपल्याला समान दोन भाग तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मी एवढे जाड ठेवले आहे. इथे मी एका वाटीमध्ये थोडे पाणी घेतले आहे. या साईडला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे याचे तोंड छान बंद होईल बोटाने. आणि हे असे यावरती फोल्ड करायचे आहे पहा. आणि हे इथे दाबून बंद करायचं आहे आणि हे बोटाने छान दाबून घ्यायचं आहे बरं का, नाहीतर हे तेलामध्ये निसटू शकते. हे पहा, असा कोन तयार होतो याचा. पहा, मी छान हे दाबून घेतलं आहे आणि याचा कोन तयार करून घेतला आहे. आता आपल्याला यामध्ये बटाट्याचा मसाला घालून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने घालून घेऊया. जेवढा बसतोय तेवढा घालून घ्यायचा आहे. इथे मी तीन चमचे बटाट्याचा मसाला यामध्ये घातला आहे. आता हाताने थोडे याला प्रेस करायचा आहे आणि हा मसाला आपण खाली असं जरा दाबून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त. आता आपल्याला याही साईडला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे वरून ही तोंड असे तेलात समोसा सोलल्यानंतर निघणार नाही किंवा निसटणार नाही. आणि आता आपण हे बंद करून घेऊया. तो छान दाबून घ्यायचं आहे, नाहीतर हे तेलामध्ये निसटू शकते बरं का. मस्त. आणि हाताने अशी थोडी कणिक वरतीही घ्यायची आहे, म्हणजे कसं अजिबात हे तेलामध्ये निसटणार नाही. हे पहा, आणि आता याला थोडा आपण आकार देऊन घेऊया समोसाचा. हे पहा, मस्त बसतंय. अशा प्रकारे सर्व समोसे मी तयार करून घेते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे मी सर्व समोसे तयार करून घेतले आहेत. खूप मस्त झाले आहेत आणि दिसतात ही सुरेख. चला चला तर मग आता आपण हे समोसे तळून घेऊया.
समोसे तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतले आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि आपल्याला यामध्ये समोसे सोडून घ्यायचे आहेत. एकदम जास्त कडकडीत असे तेल गरम करायचे नाही. हे पहा, आता यामध्ये मी जेवढे बसतील ना तेवढे समोसे घालून घेते. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे इथे आपल्याला आणि या समोशावरती असे जाळीच्या साहाय्याने तेल सोडून घ्यायचं आहे. म्हणजे कसे समोशाला एकसारखा कलर येईल, लगेचच पलटी मारायची नाही. खालच्या साईडने छान खरपूस होईपर्यंत तळून घेऊया आपण हे. तेलामध्ये एकदम जास्त समोसे घातल्यामुळे समोशाला असे बबलही येणार नाहीत, एकसारखे तळतील समोसे. पण ते आपोआप फुगून वरती येतात. असे फक्त गोल गोल फिरवून घेते मी. समोसे तळताना जास्त गडबड करायची नाही किंवा गॅस ही फुल ठेवायचा नाही, नाहीतर काय होते असे कडक समोसे होणार नाहीत. गाड्यावर भेटतात तसे ते काढताना कडक राहतील आणि नंतर नरम पडतील. त्यामुळे एकदम स्लो गॅसवर समोसे तळून घ्यायचे आहे. आता मी समोसे पलटी मारून घेते. पहा मस्त. आणि याही साईडने आपण समोसे छान तळून घेऊया. गॅस एकदम स्लोच ठेवला आहे मी. मस्त फुगले आहेत. हे पहा, इथे मी उलट पलट करून एकसारखे समोसे तळून घेतले आहेत. मस्त कलर आला आहे, एकदम क्रिस्पी असे वाटतात. गाड्यावर भेटतात ना तसेच तयार झाले आहेत. परंतु आणखीन एक ते दोन मिनिटं मी हे समोसे आणखीन तळून घेणार आहे, म्हणजे एकदम गोल्डन असे तयार होतील. समोसे तळताना जास्त गडबड करायची नाही बरं का, नाहीतर ते असे कडक होणार नाहीत, खुसखुशीत. इथे मला दहा ते पंधरा मिनिटं वेळ लागलेला आहे इथपर्यंत समोसे तळण्यासाठी. आणखीन मी दोन ते तीन मिनिटं हे समोसे तळून घेणार आहे. मस्त एकदम स्लो गॅस ठेवायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम स्लो गॅस आहे. आणखीन दोन मिनिटं हे समोसे छान तळून घेऊया. हे पहा, इथे आपले समोसे तळून तयार आहेत. एकदम एकसारखे कलर आला आहे आणि तेलही शांत झाले आहे. याचाच अर्थ आपले समोसे मस्त तळून तयार आहेत. अजिबात समोसा एकही तेलामध्ये सुटला नाही आणि तुम्ही पाहू शकता मस्त एकसारखे तळले आहेत दोन्ही साईडने. आता मी हे समोसे काढून घेते. पण तर मग अशा प्रकारे सर्व समोसे मी तळून घेते.
चला तर मग इथे मी गाड्यावर भेटतात ना तसेच समोसे तयार केले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त कलर आला आहे समोशाला आणि एकदम खरपूस असे समोसे तयार झाले आहेत. हे पहा, तुम्ही आवाजही ऐकू शकता, एकदम क्रिस्पी तयार झाले आहेत, अजिबात मऊ पडले नाहीत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्येही सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.